नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत वाळलेल्या हरभऱ्याच्या भाजीची गरगट्टा भाजी. आता खेड्यातल्या प्रत्येक बायकांना ते येतेच, पण शहरातल्या काही काही मुली असतात ते त्यांना माहिती नसतं किंवा येत नसते, त्यासाठी मी ही भाजी तुम्हाला दाखवत आहे. तर अगोदर तुम्हाला दाखवते ती भाजी कशी असते. ही भाजी ना हरभऱ्या ज्यावेळेस हरभऱ्याला फुलं यायच्या आधी ना असे कोवळी कोवळी तिचे शेंडे तोडून घेतलेले असतात आणि ते उन्हात वाळवली ना, वाळवून अशी भाजी ही वर्षभर आपण साठवून ठेवू शकतो. आणि ही वाळवून अशी डब्यात भरून ठेवायची आणि आपल्याला ज्या टायमिंगला त्याची गरगट्टा भाजी करायची ना त्या टायमिंगला ही भाजी ना अशी हातावर घेऊन चोळायची आणि हातावर चोळली ना ही भाजी की नंतर असं होतं. मग ह्यातल्या काड्या काड्या ज्या निब्बर काड्या असतात ते वेचून काढायच्या आणि मग हे नंतर अशी पावडर टाईप तयार होते. आता त्यासाठी मी सामान काय काय घेतले तुम्हाला दाखवते. आता ह्या भाजीत टाकण्यासाठी बेसन पीठ, शेंगदाण्याचं कूट, हळद, तिखट, मीठ, फोडणीसाठी कढईत तेल घेतलं, इथं मोहरी, जिरी, लसण पेस्ट, शेंगदाणे थोडे पाण्यात भिजत घातले तर आणि मुगाची डाळ थोडी भिजत घातली आणि पाणी. तर आता आपण हे कशी करायची ती पाहूया. आता ना मी ही जी आपली जी भाजी आहे ना ह्या भाजीमध्येच ना मी आपलं हे तिखट, नंतर हळद, नंतर हे शेंगदाण्याचं कूट आणि बेसन पीठ टाकून हे मिक्स करून घेते आणि आपली कढई तेलाची गरम करायला ठेवते. आपलं कढई तेल गरम करायला ठेवले मी आणि आपलं हरभऱ्याच्या डाळीचं बेसन पीठ, शेंगदाण्याचं कूट, हळद, लाल तिखट आणि भाजी आपली अशी मिक्स करून घेतली मी. आता ना आपलं तेल गरम झाले, मी त्यात मोहरी टाकते. मोहरी तडतडली की जिरे टाकते. आपले जिरे पण चांगले फुललेत. मी गॅस कमी करते, तेल जास्त गरम झाले. लसण टाकते. लसण जरा लालसर झाला की याच्यात आपण पाण्याची फोडणी देणार याला. आणि आपल्याला भाजी किती घट्ट पातळ किती लोकांसाठी करायची ना त्यानुसार पाण्याचं प्रमाण ठरवायचं. ही भाजी ना घट्ट चांगली लागते, जास्त पातळ चांगली लागत नाही. आता ना मी याच्यात पाणी टाकते. आता तेवढ्या पिठासाठी ना मला घट्ट भाजी करायची म्हणून मला एवढं पाणी बास होईल. आता गॅस फुल करते मी आणि ह्या पाण्यातच मीठ टाकते. आपली भिजवलेली जी आपण मुगाची डाळ होती ना ती मुगाची डाळ टाकते.
खेड्यात ही प्रत्येकजण करतं, पण शहरातल्या मुलींना माहीत नसतं, म्हणून मी ही भाजीची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करीत आहे. आता याच्यात मी शेंगदाणे टाकते आणि आता शेंगदाणे टाकल्यानंतर ना ह्याला उकळी येऊन देते आणि उकळी आल्यानंतर आपली भाजी त्याच्यात मी गरगटते. तर आपल्या पाण्याला उकळी फुटली. आता ना मी ही अशी भाजी टाकून एका हाताने आणि एका हाताने अशी गरगटते. तर आपली भाजी गरगटली. मी आता ही 5 मिनटं शिजून द्यायची. शिजल्यानंतर जरा घट्ट होते आपण त्याच्यात बेसन पीठ टाकल्यामुळं. आता तुम्ही पाहू शकता त्याचा थिकनेस, आणि आणखीन जरा थंड झाली की आणखीन घट्ट होते ती भाजी. आणि त्याला 5च मिनटं, जास्त वेळ नाही शिजून द्यायची, फक्त आपलं बेसन पीठ शिजण्यापुरती एक 5 मिनटं त्याला उकळी येऊन द्यायची. आता भाजी 5 मिनटं शिजल्यानंतर दाखवते. तर आपली भाजी 5 मिनटं शिजून दिली. शिजल्यानंतर अशी दिसते ही भाजी ना गरम गरम ज्वारीच्या भाकरीबरोबर खूप छान लागते. तुम्हाला जर माझी हरभऱ्याची गरगट्टा भाजीची रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा. आणि ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी त्यांनी सबस्क्राईब करा. बाय.